नमस्कार, Anita's kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण पावसाळा स्पेशल असे रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे enrjetik ladu बनवणार आहोत. हे लाडू जे आहेत ते मुलांना रोज एक खायला देऊ शकता किंवा त्यांच्या टिफिनमध्ये सुद्धा एक लाडू देऊ शकता. खूप छान मस्त एनर्जेटिक असे हे लाडू आहेत आणि करायला सुद्धा खूप सोपे आहेत. बिना पाकाचे तयार होतात, झटपट तयार होतात आणि healthy सुद्धा आहेत. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी गॅसवर एक कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 बाउल मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, म्हणजे छान आतपर्यंत मस्त असे शेंगदाणे भाजले जातात. साधारणतः 4 ते 5 मिनिटांमध्ये हे शेंगदाणे जे आहेत ते मस्त असे भाजून होतात. तर या ठिकाणी पाहू शकता छान असे शेंगदाणे आपल्याला भाजलेले दिसत आहेत. पूर्णतः आपल्याला ते मीडियम गॅसवरतीच भाजायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान एकसारखे असे शेंगदाणे भाजले जातात. मस्त असे आता शेंगदाणे आपले भाजलेले आहेत, हे काढून घेऊया. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये साधारणतः 1 चमचा एवढं मी तूप घातलेलं आहे आणि त्या तुपामध्ये आपण मनुके घेतलेले आहेत साधारणतः 3 ते 4 चमचे. ते मनुके आपल्याला मस्त असे परतवून घ्यायचे आहेत. हे सुद्धा मनुके आपल्याला मीडियम गॅसवरती छान असे परतवून घ्यायचे आहेत. छान टम्म असे फुगेपर्यंत पाहू शकता, अगदी बॉलसारखे फुगलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि त्याच उरलेल्या तुपामध्ये आता आपण बदामाचे काप घेतलेले आहेत. ते बदामाचे काप छान असे परतवून घेणार आहोत. तर बदामा आणि काजू यांचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा नाही घेतले तरीसुद्धा चालेल. आता बदाम हलकेसे परतल्यानंतर आपण याच्यामध्ये काजूचे काप घातलेले आहेत आणि हे आपल्याला दोन्हीही छान असं परतवून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही, छान मस्त क्रंची होतील अशा पद्धतीने आपण हे परतवून घेतलेले आहेत. आता हे काढून घेऊया आणि तोपर्यंत आपले शेंगदाणेसुद्धा मस्त असे थंड झालेले आहेत. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. छोटं भांडं आपण यासाठी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाणे घालूयात. आता त्यानंतर आपल्याला हे मिक्सरला सुरुवातीला आपण फक्त शेंगदाणेच बारीक करून घेऊयात. थोडेसे ओबडधोबड असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता आपण हे जे शेंगदाणे बारीक केलेले आहेत अगदी जाडसर असे, याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये मनुके घालूयात. थोडेसे मनुके घातलेले आहेत कारण बाकीच्या शेंगदाण्यामध्ये आपण उरलेले घालणार आहोत. आणि त्याचबरोबर गूळ घालायचा आहे. साधारणतः एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 चमचे एवढा गूळ घातलेला आहे. याचं प्रमाण गुळाचं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मिश्रण आपण वाटून घेतलेलं आहे छान. खूप बारीकही वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. अगदी बारीक वाटलं तर ते लाडू जे आहेत ते खाताना चिकटल्यासारखे होतात तोंडामध्ये, त्यामुळे मी अगदी थोडंसं जाडसर असंच ठेवलेलं आहे. आता बाकीचे सुद्धा आपण याच पद्धतीने बारीक करून घेणार आहोत. तर सर्व जे शेंगदाणे आहेत ते गूळ आणि मनुके घालून आपण मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता सर्व आपलं मस्त असं बारीक झालेलं आहे.
मस्त असं आपण खूप बारीकही नाही आणि अगदीच जाडही नाही, या पद्धतीने आपण हे छान बारीक केलेलं आहे आणि छान असं ते मस्त याचा लाडूसुद्धा वळत आहे. आणि 2 चमचे एवढा आपला गूळसुद्धा शिल्लक राहिलेला आहे. तर जे काजू आणि बदाम आपण परतून घेतले होते ते आपण बारीक केलेले नाहीत, तर ते आपण असेच ह्याच्यामध्ये कापच मिक्स केलेले आहेत. त्यामुळे ते लाडू खाताना दाताखाली येतात आणि खूप क्रंची मस्त लागतात, खायला खूप छान लागतात, त्यामुळे आपण ते तसेच घातलेले आहेत. आता छान असे आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता बांधायला अगदी सोपे जातात. आपण याच्यामध्ये तूप वगैरे घातलेले नाही. जर तुम्हाला बांधायला जड जात असेल, बांधता येत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये तूपसुद्धा वितळून घालू शकता. तर मस्त असा आपला लाडू पहिला तयार झालेला आहे. अगदी छान असा वळलासुद्धा जातोय मस्त असे आपण आता याच पद्धतीने सर्व लाडू जे आहेत ते बांधून घेणार आहोत. आणि हे लाडू खूप मोठे नसतात, तर अगदी मीडियम साईजचे छोटे छोटे आपण हे बांधून घेणार आहोत. आणि दुसरासुद्धा लाडू तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आता आपण सर्व जे लाडू आहेत ते छान असे बांधून घेणार आहोत. तर पाहू शकता एवढे लाडू जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि आपण ड्रायफ्रूट जे आहेत ते असेच घातल्यामुळे दिसायलासुद्धा ते लाडूमध्ये अगदी छान दिसत आहेत आणि खातानासुद्धा खूप छान मस्त क्रंची लागतात, मस्त लागतात. आणि छान असा आपला लाडू एक तोडूनसुद्धा दाखवलेला पाहू शकता, अतिशय मस्त असा तयार झालेला आहे. अजिबात तोंडामध्ये खाताना चिटकत नाही आणि मस्त एनर्जेटिक आहेत, रोगप्रतिकार शक्ती वाढवणार आहेत. आणि सध्या पावसाळ्यामध्ये हे लाडू जे आहेत ते मुलांना रोज खायला द्यायलाच हवेत, त्याचबरोबर मोठ्यांनीसुद्धा खायला हवेत असे हे लाडू आहेत आणि सर्वजण आवडीने खातात, सर्वांना आवडतात. तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा आणि कसे झालेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन आणि हेल्दी व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.